क्या आप भी सोच रहे हैं टेंथ के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय Asian Infotech computer training centre. M S C I T के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे computer course, Tally Prime with G S T computer programming, Marathi and English typing, AutoCAD, Core Java, advance Java, advanced Excel जैसे advanced job oriented diploma courses के साथ qualified teacher, fully A C classrooms, hundred percent practical based training, best infrastructure, digital classrooms जैसी सभी आधुनिक सुविधाएं। जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना। Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें Rameshwar complex, Bharad, Malvan. Phone number nine four two double three zero four two seven four.
सिंधुदुर्गातून मतदान बदलून मुंबईत करून घेतलं, कारण विनायक राऊत यांना निवडणुकी अगोदरच कळलं असावं त्यांचा पराभव शंभर टक्के होणार आहे, असं सांगत भाजपा नेते निलेश राणे यांनी विनायक राऊत यांचा समाचार घेतला.
आता इतक्या वर्षापासून विनायक राऊतांचं मतदान हे त्यांच्या गावात होतं, तळगावात होतं. ते बदलून त्यांनी अचानकपणे मुंबईला घेतलं, करून घेतलं. मुंबईला मतदान करून घेतलं म्हणजे काय, ते एका दिवसात होत नाही, त्याच्या मागे एक प्रोसिजर असते, त्या प्रोसिजरला वेळ लागतो. म्हणजे त्यांनी अगोदरच ठरवलं होतं की त्यांचा पराभव शंभर टक्के होणार आणि त्यांनी त्यांचं मतदान तो विचार करून त्यांनी मुंबईला ट्रान्सफर केला असावं. आम्ही सातत्याने म्हणत होतो की विनायक राऊत यांना कोकणाशी काही देणं घेणं नाही, ते फक्त निवडणुकीला मतदान निवडणुकीला कोकणात आले आणि त्यांना जेव्हा कळलं त्यांचा पराभव शंभर टक्के होणार आहे, त्यांनी लगेच म्हणजे निवडणुकीच्या अगोदरच, कारण का ही प्रोसिजर काय निवडणुकीच्या वेळेला होत नाही, निवडणुकीच्या अगोदरच त्यांनी ते मतदान मुंबईला करून घेतलं.